आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथीचे फुंडके कसे बनवायचे हेच बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. अर्धी वाटी तांदूळाचे पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी ज्वारीचे पीठ, एक वाटी बेसन आणि थोडी मेथी घेतली. ही मेथी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कट करून घ्यायची थोडी. त्यानंतर एक मोठा कांदा घेतला आहे, चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि जिरं घेतले, थोडी कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर तीळ, हळद आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आपल्याला मिरचीची पेस्ट बनवून घ्यायची आहे, लसूण आणि मिरचीची. त्यानंतर इथे मी मेथी स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे, कोथिंबीर पण स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे, मिरचीची पण पेस्ट बनवून घेतली आहे. आता आपण पीठ भिजवायला घेऊया. एक वाटी बेसन, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी तांदूळचं पीठ. त्यानंतर कट केलेली मेथी टाकूया, कट केलेली कोथिंबीर, त्यानंतर एक मोठा कांदा कट केलेला, मिरची आणि लसूणची पेस्ट, थोडे तीळ, हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया. हे छान हाताने मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे. इथे मी छान पीठ मळून घेतले आहे. पीठ मुरण्यासाठी पंधरा मिनटं झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर हाताला थोडं तेल लावून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फुंडके बनवून घ्यायचे. हाताला तेल लावायचं, त्यामुळे उंडा हाताला चिटकत नाही. असाच शेप द्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अशा पद्धतीने मी फुंडके बनवून घेतलेत. सर्व फुंडके बनवून झाले, तुम्ही बघू शकता. तुम्ही पण असा शेप द्यायचा आहे. आता मी गॅसवरती थोडंसं पाणी ठेवते तापवायला. त्यानंतर गॅसवरती चाळणी ठेवते आणि एक स्वच्छ धुतलेला रुमाल ठेवते. त्या रुमालावरती आपल्याला फुंडके ठेवायचे आहेत. एक एक करून सर्व फुंडके ठेवून घ्यायचे आहेत. रुमाल आपल्याला ओला करून ठेवायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचे आहे. फुंडके छान वाफवून घ्यायचे आपल्याला. आता वीस मिनिटांनंतर फुंडके छान वाफवून झालेत. मी साईडला कढी पण बनवून घेतली. फुंडके बनवायचे असले ना कधी पण कढीच बनवायची. कढीसोबत फुंडके खायला अप्रतिम लागतात. बघा आतमधून फुंडके छान झालेत. खायला कढी आणि फुंडके खायला अप्रतिम लागतात. तुम्ही पण एकदा नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.